मंडळी, महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अनेक मोठमोठ्या राजकीय नेत्यांचं पारंपरिक विळा भोपळ्याचं सख्य अख्ख्या महाराष्ट्राने अनेक वेळा पाहिलेलं आहे आणि यावर खमंग चर्चा देखील निवडणुकीच्या वेळी होत असते. याच वितुष्टांमधून अनेक वेळा अनेक अप्रिय घटना सुद्धा घडल्या गेलेल्या आहेत. अशाच पद्धतीचं वसंतदादा पाटील आणि राजारामबापू पाटील यांच्या घराण्यातील पारंपरिक स्पर्धा, त्यांचं वैर हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. सध्या त्यांच्याच पुढच्या पिढीमध्ये वैर एक प्रकारचं शीतयुद्ध सध्या jayant patil आणि vishal patil यांच्यामध्ये चालू असल्याची चर्चा आहे. या लोकसभेला vishal patil यांना तिकीट न मिळण्यामागं jayant patil यांचाच हात असल्याची चर्चा सगळ्या सांगली जिल्ह्यात चालू होती. राजकारणात कुठलाही राजकीय नेता वेळ बघून समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो. याच पद्धतीनं विधानसभा निवडणुकीत इस्लामपूरमध्ये jayant patil यांचा पराभव घडवून आणून vishal patil आपल्या सगळ्या गोष्टींचा बदला घेण्याचा प्रयत्न करतील का, अशी चर्चा सध्या रंगलेली आहे. मित्रांनो, यंदा इस्लामपूरात Vishal Patil Jayant पाटलांचा करेक्ट कार्यक्रम करतील का, याची चर्चा आज आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मी जेव्हा जेव्हा उभं राहिलो पक्षानं थांबा म्हटल्यावर थांबलो. काँग्रेस पक्षावर आमचं प्रेम एकतर्फी आहे. जुन्या काळात हिंदी सिनेमातलं एक गाणं होतं, कितने भी तू करले सितम, हस हस के सहेंगे हम, ये प्यार ना होगा कम. त्यामुळे किती जरी आम्हाला छळलं, त्रास दिला तरी काँग्रेसवरील आमचं प्रेम कमी होणार नाही, असे उद्गार विशाल पाटलांनी काँग्रेसकडून लोकसभा उमेदवारी न मिळाल्यानंतर बंडखोरी करून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतरच्या जाहीर सभेत काढले होते. मुळात नाराजी जरी काँग्रेसबद्दल जाहीर केली असली तरी त्यांचा खरा रोष हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्यावरच होता. सांगलीतील jayant patil यांचे वडील राजारामबापू पाटील आणि vishal patil यांचे आजोबा वसंतदादा पाटील यांच्यामध्ये एकेकाळी राजकीय वैर होतं. त्यामुळे त्याचा फटका विशाल पाटलांना बसला असून राष्ट्रवादीचे शरद पवार आणि jayant patil यांनीच ही जागा शिवसेनेला दिली असल्याची दबक्या आवाजात चर्चा सगळीकडे चालू होती. स्वतः vishal patil यांनी ज्या दिवशी राजारामबापू वारले त्या दिवशी वसंतदादा पाटील आणि राजारामबापू पाटील यांच्यामधला वाद मिटलाय असं सांगून निवडणुकीत आपलं नुकसान टाळण्याचा प्रयत्न केला. vishal patil यांना उमेदवारी मिळू नये यासाठी सांगली जिल्ह्यातील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या राष्ट्रवादीतील एका नेत्यांनीच खोडा घातल्याचं उघड उघड काँग्रेस नेत्यांनी जाहीर केलं होतं. त्या झारीतील शुक्राचार्याचा आम्ही शोध घेऊच असा इशारा देखील विश्वजित कदम यांनी कोल्हापुरातून दिला होता. बंडखोरी करूनही दणदणीत विजय मिळवून vishal patil खासदार झाले. त्यानंतर सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येही ही चर्चा असून सोशल मीडियावर या संबंधित मेसेजही व्हायरल होत आहेत. विशाल पाटील यांचा विजय झाल्यानंतर सांगलीतून त्यांची विजय मिरवणूक काढण्यात आली. विजय मिरवणुकीत एका कार्यकर्त्यांनी इस्लामपूर 42 किलोमीटर असा फलक विजय रॅलीत नाचवला होता. इस्लामपूर हा jayant patil यांचा विधानसभेचा पारंपरिक मतदारसंघ.
त्यामुळे हा पोस्टर नेमका कोणासाठी होता याची चर्चा सध्या सांगली जिल्ह्यात जोरात सुरू आहे. सांगलीचं नेतृत्व आपण ठरवतो असं समज करून घेणाऱ्या राष्ट्रवादीच्या एका नेत्याला या पोस्टरमधून उत्तर दिलं गेलं याची चर्चा त्यावेळी मिरवणूक स्थळी होती. या सगळ्या वादावर त्यावेळी जयंत पाटलांनी स्पष्टीकरण दिलं होतं. जयंत पाटील म्हणाले होते की राजाराम बापू आणि वसंतदादा वर बसून चहा घेत असतील, ते दोघे चांगले राजकारणी होते आणि दोघांचेही चांगले संबंध होते. असं असताना जुन्या गोष्टी उकरून वाद तयार करण्यात काही अर्थ नाही. मी विशाल पाटील यांच्या संपर्कात आहे, त्यांच्याशी बोलणार आहे. एक निवडणूक म्हणजे अंतिम नाही, अनेक निवडणुका लढवायच्या असतात. मोदींच्या भाजपच्या विरोधात वातावरण असताना त्याचा फायदा आपण निवडणुकीत घेतला पाहिजे. सर्वांनी समजूतदारपणा दाखवायला हवा. मतांची विभागणी झाली तर महाविकास आघाडीला फटका बसणार, अशा पद्धतीनं स्टेटमेंट देऊन जयंत पाटील यांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला होता. पण याची सल विशाल पाटील यांच्या मनात अजून असल्याची चर्चा सगळीकडे आहे. म्हणजे ज्या जयंत पाटील यांचा विशाल पाटील हे करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी धडपड करतायत अशी चर्चा आहे. ते जयंत पाटील नेमके कोण आहेत, त्यांची राजकीय ताकद किती आहे आपण जरा समजावून घेऊ. अर्थमंत्री, गृहमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि जलसंपदा मंत्री असलेले जयंत पाटील सध्या महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. महाराष्ट्रातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा राजकारणी नेता म्हणून त्यांची ओळख आहे. महाराष्ट्र राज्याचा सर्वाधिक म्हणजेच 9 वेळा अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. राजकारणातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उभारी देण्यात आणि त्याचा प्रसार करण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. ते शरद पवार यांचे जवळचे विश्वासू सहकारी आहेत. राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर सुद्धा ते शरद पवार यांच्यासोबत ठामपणे राहिलेले आहेत. पण सध्या मात्र विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे दोघे मिळून जयंत पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी प्रयत्न करतायत अशी चर्चा सगळीकडे चालू आहे. सध्या रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू असल्याची सुद्धा चर्चा आहे. त्यांच्या स्वतःच्या पक्षात सुद्धा त्यांना सध्या काही प्रमाणात विरोध होताना दिसतोय. पण खरंच जशी चर्चा चालू आहे तसं जयंत पाटील यांचा विधानसभेला करेक्ट कार्यक्रम करणं सोपं असेल का? कारण 2008 मध्ये इस्लामपूर मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून जयंत पाटील हे 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही टर्मला इस्लामपूरचे आमदार राहिलेले आहेत. तीनही वेळा त्यांनी एक हाती विजय मिळवलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीत सुद्धा त्यांच्यासाठी विजयी रस्ता थोडा सोपा वाटतोय. पण राजकारणात कधी कधी धक्कादायक निकाल लागणं ही भारतीय राजकारणाची परंपरा आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आता असे काही धक्कादायक निकाल भारतीय मतदारांनी याआधी देखील लावलेले आपण बघितले आहेत. आयर्न लेडी समजल्या जाणाऱ्या इंदिरा गांधी यांचा पराभव सुद्धा या देशानं पाहिलेला आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की राजकारणात काही होऊ शकतं. तसेच सध्या महाराष्ट्रातील राजकारणातील बदललेली समीकरणं, त्यामुळे एकेकाळचे मित्र शत्रू झाले तर शत्रूला मित्र मानावं लागतंय. त्यामुळे सध्याच्या राजकारणात कुठलीही शक्यता नाकारता येत नाही. जयंत पाटील यांच्या जुन्या विरोधकांना तसेच राष्ट्रवादी पक्षांतर्गत असलेल्या त्यांच्या विरोधकांना साथ घालून त्यांना बळ देऊन आपल्यासोबत झालेल्या अन्यायाचा बदला घेण्याची संधी विशाल पाटील हे या विधानसभेत अशी सहजासहजी वाया जाऊ देणार नाही तसं चित्र सध्या तरी दिसत आहे. तसंही निवडून आल्यामुळे विशाल पाटील यांची ताकद आणि मनोबल सध्या वाढलेलं दिसत आहे. अनुभवी राजकारणी जयंत पाटील यांना या सगळ्या गोष्टींची माहिती असेलच.
त्यामुळेच त्यांना आपल्याला कोणत्याही परिस्थितीत बेसावध राहून चालणार नाही याची जाणीव असेलच. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यंदाच्या विधानसभेत इस्लामपूरात Vishal Patil जयंत पाटलांचा करेक्ट कार्यक्रम करतील का? पिढ्यानपिढ्या चालू असलेली वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांच्या घराण्यातील पारंपरिक स्पर्धा, त्यांचं वैर याचा शेवट कधी होईल की हे वैर असंच पिढ्यानपिढ्या चालू राहील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष बारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.